वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
Chennai ग्रामपंचायत सदस्याच्या हत्याप्रकरणी 17 जणांवर गुन्हा दाखल. नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंबाजोगाई शहरालगत असलेल्या चेन्नई येथे बुधवारी सकाळी ग्रामपंचायत सदस्याचा रेशन दुकानदारासोबत वाद झाला होता. या वादाची कुरापत काढून सायंकाळी त्या ग्रामपंचायत सदस्याची तीक्ष्ण हत्याराने भोसकून हत्या करण्यात आली. या प्रकरणी अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात 17 जणांवर ॲट्रॉसिटीसह खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. गोरखनाथ सीताराम घनगाव वय 49, राहणार चेन्नई असे त्या मयत ग्रामपंचायत सदस्याचे नाव आहे. गोरखनाथ नुकतेच ग्रामपंचायतच्या निवडणुकीत विजयी झाले होते. त्यांचा मुलगा रामधन याच्या फिर्यादीनुसार बुधवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास गोरखनाथ हे गावातील रमेश प्रल्हाद कदम यांच्या स्वस्त धान्य दुकानात धान्य आणण्यासाठी गेले होते. तिथे रमेश कदम आणि त्यांची मुले सूरज व धीरज यांनी गोरखनाथ यास तू ग्रामपंचायत सदस्य आहेस, तू कशाला रेशन पाहिजे असे म्हणत जातीवाचक शिवागाळ करत धक्के देऊन दुकानाबाहेर काढले. यावेळी रामधनचे आजोबा मधुकर बाबू मोरे राहणार चेन्नई यांनी मध्यस्थी करून भांडण मिटवले आणि गोरखनाथ शेतात गेले. शेतात असताना मनोज नवनाथ इटकर याने गोरखनाथ यास सकाळी रमेश कदम यांच्यासोबत झालेल्या भांडणावरून जातीवाचक शिवीगाळ करत धमकावले. त्यानंतर सायंकाळी 5:30 वाजता रमेश कदम काही गुंडांना सोबत घेऊन गल्लीच्या टोकावर उभे राहून शिवीगाळ करत असल्याने गोरखनाथ आणि मधुकर गोरे तिकडे जाऊ लागले. यावेळी सिमेंट रोडवर मनोज इटकर याने खंजीर सदृश्य चाकूने गोरखनाथ यांच्यावर वार करून त्यांना गंभीर जखमी केले. तर नवनाथ मरगू इटकर याने त्यांना विटाने आणि धीरज कदम याने लाथाबुक्क्यांनी गोरखनाथ यांना मारहाण केली. सूरज कदम याने कोयत्याने मधुकर मोरे यांच्या डोक्यावर वार केला. यावेळी इतर हल्लेखोरांनीही त्यांना साथ दिली. तर रमेश कदम हा यावेळी गोरखनाथ यांना जीवे मारण्यासाठी हल्लेखोरांना चिथावणी देत होता. भांडणाचा आवाज ऐकून इतर ग्रामस्थ धावत आले आणि त्यांनी सोडवासोड करून जखमी गोरखनाथ व मधुकर यांना स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात दाखल केले. तिथे उपचार सुरू असताना सायंकाळी गोरखनाथ यांचा मृत्यू झाला असे फिर्यादीत नमूद आहे. सदर फिर्यादीवरून मनोज नवनाथ इटकर, नवनाथ मरगू इटकर, धीरज रमेश कदम, सूरज रमेश कदम, रमेश प्रल्हाद कदम, प्रवीण उत्तम मिसाळ, आकाश नवनाथ इटकर, रोहित अविनाश शिंगारे, शैलेश लहू मोरे, राहुल अंकुश क्षीरसागर, सिद्धेश्वर प्रकाश पांचाळ, शरद वैजनाथ ढगे, शुभम बंडू उमाप, धर्मराज ज्ञानोबा चौरे, सूरज नारायण उमाप, गोविंद नारायण उमाप आणि दगडू आत्माराम मोरे या 17 जणांवर अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 437/2022, कलम 302, 326, 324, 120 ब, 143, 147, 148, 149, 504 आणि ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे. दरम्यान शहर पोलिसांनी आत्तापर्यंत 6 आरोपींना ताब्यात घेतले असून इतर आरोपी फरार असून त्यांचा पोलीस कसोशीने शोध सुरू करत आहेत. सदर गुन्ह्याचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी स्वप्नील राठोड यांच्याकडे देण्यात आला असून उर्वरित आरोपींना तात्काळ अटक करण्याचे आश्वासन अंबाजोगाई उपविभागाच्या अपर पोलीस अधीक्षक कविता नेहरकर यांनी यावेळी दिले आहे. पाहूया.
ना, तुम्हाला जेवढं नसेल ना त्याच्यापेक्षा कितीतरी प्रेशर आमच्यावर असतं. आलं लक्षात? आम्हाला नाही बसू देत वरची लोक. ते काय करतात, त्यांचं काम आहे, म्हणजे ते पण त्यांचं काम आहे, ते ते आम्हाला नाही बसू देत, त्याच्यामुळे आम्हाला करावंच लागतं ते. असं नाहीये की नाही करावं लागत. आणि मी तुम्हाला शब्द देते की जे आहेत, ज्यांची नावं आहेत, ते अटक होणार म्हणजे अटक होणार.
RHTC news network, Ambajogai.